आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी मोर्चा संदर्भात. ठाकरे बंधूंचा मोर्चा निघणार आहे आणि या मोर्चाला शरद पवार यांनी पाठिंबा दिलाय. शरद पवार गट हिंदी विरोधातील मोर्चात सहभागी होणार आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी या पाठिंब्यासाठी पत्र सुद्धा दिलंय. तर मनसेचा पाच जुलै रोजी मोर्चा निघतोय. या मोर्चामध्ये आधीच Uddhav Thackeray हे सहभागी होणार आहेत, तर आता पवार गट सुद्धा सहभागी होणार आहे. जयंत पाटील यांनी या पाठिंब्यासाठी पत्र लिहिलंय. ठाकरे बंधूंच्या मोर्चात शरद पवारांचा या मोर्चाला पाठिंबा आहे आणि पवार गट या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. पाच जुलैला मुंबईमध्ये मोर्चा निघणार आहे. हिंदी सक्ती विरोधातील हा मोर्चा आहे आणि या मोर्चात आता शरद पवार गट सुद्धा सहभागी होणार आहे. तर या मोर्चामध्ये आधीच Uddhav Thackeray हे सुद्धा सहभागी होणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, पाच जुलैच्या मोर्चामध्ये पवार गट सुद्धा सहभागी होणार आहेत. जयंत पाटील यांनी तसं पत्र लिहिलंय.
नक्कीच आपण पाहिलं असेल तर महाराष्ट्र निर्माण नवनिर्माण सेनेकडून येतो पाच तारखेला एक मोर्चा काढण्यात येणार आहे. गिरगाव चौपाटीपासून आझाद मैदानापर्यंत हा मोर्चा असणार आहे आणि याला जे ते नवनिर्माण सेनेकडून किंवा महाराष्ट्रातील मराठी लोकांकडून, मराठी जनांकडून जे आहे ते प्रत्येक राजकीय पक्ष असतील त्यांना एक निमंत्रण देण्यात येते आणि तसंच जे आहे ते आपण पाहिलं तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून येते एक पत्रक काढून येते त्या आंदोलनाला, त्या मोर्चाला ते समर्थन देण्यात आलेलं आहे आणि पूर्ण पाठिंबा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा असणार आहे. आणि त्यांनी कार्यकर्त्यांना एक आवाहन केलं की या मोर्चामध्ये ते मोठ्या प्रचंड संख्येने असे सह आवर्जून सहभागी व्हा.
ठीक आहे, धन्यवाद महेंद्र दिलेल्या माहितीबद्दल.